नमस्कार, मी आज आलेलो 29 जुलै 2025 वार मंगळवारच्या दिवशी मीना म्हैस बाजारमध्ये. आपण बघू शकता, मीना म्हैस बाजारमध्ये भरपूर माल आलेला आहे मित्रांनो. आजच्या दिवशी मंगळवारचा बाजार असतो धुळ्याचा. धुळ्याचा बाजार म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात मोठा बाजार आहे मित्रांनो. तर संपूर्ण या ठिकाणी तर मित्रांनो मंगळवारचा बाजार असतो आणि धुळे मार्केट म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मार्केट आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्हाला मुर्रामध्ये भेटतील, गिर जाफरमध्ये भेटतील मित्रांनो म्हशी, गाभण पण भेटतील आणि जनलेल्या पण म्हशी भेटतील मित्रांनो. तोलावरच्या म्हशी आणि एक नंबर क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या असतात मित्रांनो. आपण बघू शकता, व्यवहार चालू आहे, गिऱ्हाईक आलेलं आहे या ठिकाणी. कितने दांत को कितने है?
चार.
चार दांत है क्या?
चार दांत है.
कितना दिन लेगी ये जनने?
ये लेंगे 8 दिन.
8 दिन लेगी क्या?
हाँ.
कितना रहेगा दूध की कैपेसिटी?
20 लीटर.
20 लीटर.
दोनों टाइम का 20 लीटर ठंडा करके.
दोनों लीटर.
दूसरे पेट की पाड़ी है.
एक टाइम का 10. दूसरे पेट की है क्या?
हाँ.
लो, ऐसा आगे दिखाओ जरा.
2,51,000 में तो कम नहीं है पाड़ी.
बघा मित्रांनो, काय जोरदार क्वालिटी आहे.
हाँ, और दांतों में चार.
क्वालिटी एक नंबर आहे. दातों में थोड़ा इधर भी घुमा दो, इधर भी.
ऊंची नीची.
खतरनाक.
हाँ, दांतों में चार.
पाहू शकता मित्रांनो, दातो में खाली चार दात आहे आणि मोठ्या मापाची हेंग आहे मित्रांनो एकदम.
दातांना फक्त चार आहे आणि दुधाची कॅपॅसिटी 20 लिटर सांगताय दोघं टाईमचे, एका टाईमचे 10 लिटर सांगताय मित्रांनो. आपण बघू शकता, दुसऱ्या पाडीस जनणारी. आपण बघू शकता, क्वालिटी छान आहे. ये कब जनी रे? रात को क्या अभी? अभी जस्ट जनी के? बघा मित्रांनो, आत्ताच जनलेली म्हैस.
चार दांत ही है. इधर लेके रे.
कितने दुसरे में जनी के तिसरे में? तिसरे में जनी के? पार्टी झाली मित्रांनो तिला तिसऱ्यामध्ये, आता चालू जनली ती बघा.
लेके आ, लेके ऊपर लेके आ. दांत बघा. ऊपर लेके आओ.
बघा मित्रांनो, भरपूर म्हशी आहेत, आपण बघू शकता. म्हशी बघा, क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. जाफरमध्ये, प्युअर जाफरमध्ये म्हशी आहेत. कमीत कमी यांचं एका टायमाचं 7 लिटर, 8 लिटर किंवा 6 लिटर दुधाच्या कॅपॅसिटीनुसार म्हशी आहेत आणि कॅपॅसिटीनुसार आणि त्यांच्या शरीरानुसार आणि त्यानंतर त्यांच्या दुधाची कॅपॅसिटीनुसार अशा त्यांच्या किमती राहतात मित्रांनो या बाजारामध्ये. तर या ठिकाणी किंमत वगैरे व्हिडिओमध्ये ते सांगत नाही व्यापारी लोक, पण व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला रेंज सांगतो. या ठिकाणी लाख, सव्वा लाख, 1.5 लाखापर्यंत म्हशी आहेत आणि लाखाच्या आत पण म्हशी आहेत. म्हणजे सर्व प्रकारच्या म्हशी आहेत मित्रांनो. जशा तुम्ही म्हशी घेणार तशा म्हशी आहेत. बघा मित्रांनो म्हशी. आते आते, अरे हा हा म्हशी शेप मारली मित्रांनो.
अरे काय आडी तुमची हे बोलत होतं, दुसरं काही नाही.
शेतकरी मित्रांनो, भरपूर म्हशी आहेत. मीना म्हैस बाजार आपण बघू शकता. टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत जाफर गिरमध्ये, एकच नंबर क्वालिटीच्या. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर मंगळवारच्या दिवशी बाजार असतो मित्रांनो. आडे दिवस पण या ठिकाणी म्हशी भेटतात. आडे दिवस पण जर तुम्ही आले तर तुम्हाला या ठिकाणी म्हशी उपलब्ध होऊन जाणार मित्रांनो, कारण की महाराष्ट्रातला सर्वात मोठा बाजार आहे मित्रांनो हा. या ठिकाणची जी खरेदी टोटल ती असते गुजरातची असते मित्रांनो. बघा, संपूर्ण बाजार तुम्हाला फेरफटकाच्या माध्यमातून दाखवतोय. म्हशी चांगल्या आहेत. हे बघा, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. बघा.
वो है ना, 3 बजे आएंगे.
क्या हो? मित्रांनो, बघा म्हशी, म्हशींच्या क्वालिटीमध्ये एक नंबर आहे मित्रांनो, कारण की जनलेल्या जर म्हशी राहिल्या तर इथं पिळून दाखवतात, ते दूध धुवून दाखवतात, त्यानंतर तुम्ही खरेदी करू शकतात. गाभण म्हैस जी असेल तिची गॅरंटी पण तुम्ही त्यांच्याकडून घेऊन घ्यायची मित्रांनो खरेदी करताना. जर तुम्हाला अशा पद्धतीचा अडचण येत असतील तर आम्हाला पण तुम्ही संपर्क करू शकता. आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जी म्हैस खरेदी करणार त्या म्हशीचा आपण रिसर व्हिडिओ आणि त्याला गॅरंटी वगैरे द्यायला आणि त्या माध्यमातून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. जर तुम्ही मार्केटमध्ये आला तर एक फोन तुम्ही आम्हाला पण करू शकता, त्या माध्यमातून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो.
पाड़ी देखो साथ वाली.
ये जनेल है क्या ये?
हाँ, जनेल जनेल.
कितना दिन हुआ इसको? कल परसों?
कल जनी, कल कल.
कल जनी क्या? कितना दूध बीत कितना?
ठीक है, बच्चे का नाल नहीं लग रहा क्या?
हाँ, वो तो दिख रहा है, बच्चा दिख रहा है.
अरे यार, ठीक है ना भाई साहब.
ठीक है, ठीक है. कितना दे रही?
अभी दूध दे रही, दूध देंगी 18-20 लीटर.
18-20 लीटर देगी क्या?
हाँ, अभी कल जनी है, ठीक है, इसमें चीक पूरा तोड़ हाँ,
बघा मित्रांनो, ठीक है क्या?
ये दो नंबर.
हाँ, मतलब चीक जाने के बाद अच्छा दूध देगी, वो निकालेगी बराबर.
तो भी अभी देंगे 8 8 9 लीटर
हाँ, 20 लीटर के अंदर ही.
20 लीटर तक जाएगी.
टाइम.
ये देखो
बघा मित्रांनो, जाफर में है ना सब अपने पास माल?
ये गाँव आए जहाँ पर है, प्योर जहाँ पर है.
प्युअर जाफर आहे.
साथ दिखाओ पड़ेगी.
जात बघू शकता मित्रांनो, प्युअर जाफरमध्ये जर जाफर तुम्हाला खरेदी करायची असतील तर नक्की आपण संपर्क करू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीचा माल आलेला आहे मित्रांनो. बघा, इसको भी चीक है क्या?
ये इसको भी ठीक है,
कितना चीक निकला है अभी?
ठीक है.
5-5 लीटर निकले क्या?
ये देखो जात वाली, इसको भी ठीक है.
ये भी, ये इसको भी चीक है क्या? बघा मित्रांनो, हां, प्युअर जाफरमध्ये मित्रांनो पूर्ण क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि तुम्हाला पूर्ण गॅरंटी या ठिकाणी भेटणार आहे.
जात दिखाओ. ये
बघा,
क्या बना
ये गाभन है क्या? कितना दिन लेगी ये?
ये लेंगे 8 एक दिन, 8.
8 एक दिन, 8-10 दिन में जन जाएगी.
ये गाँव
ये भी गाभन है, ये भी 10 एक दिन लेगी.
हाँ, 10-15 दिन लेंगे.
हाँ, 10-15 दिन लेगी. प्योर जाफर में अपने पास. बघा, ये भी गाभन है.
ये भी गाँव है.
ये सब दूसरे दूसरे में है क्या?
हाँ, दूसरे में, यहाँ से लेके वहाँ तक दूसरे में ऐसा।
दूसरे में है क्या? दूसरे में जनेगी सब?
हाँ, दूसरे में, तीसरे में, दूसरे तीसरे में ऐसे।
दूसरा तीसरे में जनेगी, बराबर.
कोई बूढ़ी है।
ये दूसरे में, ये तीसरे में, ऐसा है.
ये भी गाँव में।
ये भी गाभन आहे. बघा मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करून या ठिकाणी येऊ शकतो.
ये रात को जन ले, ये रात को जन।
ये रात को जनी क्या? ये क्या तीसरे में जनी क्या अभी?
हाँ, ये तीसरे में
ये तीसरे में जनी क्योंकि कितना देगी दूध ये?
बस इन भैंसों में एक ये तीसरे मित्र में। ये देगी 7 लीटर एक टाइम का, ये एक टाइम।
7 7 लीटर एक टाइम को, 6-7 लीटर देगी मतलब. बघा, रात्रीत जनलेली मित्रांनो आणि प्युअर जाफरमध्ये.
ये तीसरे मित्र में, ये दूसरे में, ये भी दूसरे में, ये वाली दूसरे में, ये तीसरे में, ये दूसरे में, ये भी दूसरे में, ये भी दूसरे में, ये बाकी ये दो वैसा तीसरे में, एक ये एक,
ये तीसरे में जनी. ये दूसरे में, ये भी दूसरे में, ये दूसरे में, ये तीसरे में, ये दूसरे में, ये भी दूसरे में, बराबर. हाँ, वो लास्टवाली आहे. तर मित्रांनो, बघू शकता, मस्त म्हशी आहेत, टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो.
बाकी सब दूसरे में। ले लो उधर से ले लो।
मित्रांनो, प्युअर गिर जाफरमध्ये जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही धुळे मार्केटला येऊ शकता. तुम्हाला आडे दिवस पण या ठिकाणी म्हशी उपलब्ध असतील मित्रांनो. बघा कसा जाप आहे तिचा मोठा. दुसऱ्या तिसऱ्या, दुसऱ्या वेतात, तिसऱ्या वेताच्या म्हशी आहेत मित्रांनो.
इकडे इकडे तुझी आई जाण्याचं बाहेर.
ये देखो, मेरी बात सुनो, वो दो नंबर भैंस है ना, उसको 10 लीटर दूध चालू है।
ये दूसरे. हाँ, 10 10 लीटर वो दो नंबर वाली की.
हाँ, और इसको अभी
अच्छा, जनेल भैंस कितने अभी?
जनेल तीन है।
तीन है क्या? बाकी सब गाभन है. ये जो तोल पे है क्या अभी? 8-8 10-10 दिन लेगी.
8-8 दिन की ये तीन चार हाँ, ये जनेल है।
अच्छा, ये जनेल है क्या? ये कितना दे रही है अभी?
ये अभी दूध दे रही है अभी 7-7 8-8 लीटर।
8 लीटर एक टाइम का, मतलब 16 लीटर दोनों टाइम. बघा मित्रांनो, म्हशी जोरदार क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. भरपूर मोठं मार्केट आहे आणि चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत या ठिकाणी. फक्त किंमत सांगत नाही मित्रांनो, नाही किंमत पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितले असत्या, पण तुम्हाला एक अंदाज मी सांगितलेला आहे. 90, 95, 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख, 1.75 लाख अशा पद्धतीच्या म्हशी आहेत. जशी म्हशी आहे, जशी दुधाची कॅपॅसिटी, त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रेट उपलब्ध आहेत मित्रांनो. आणि त्या म्हशी तुम्हाला चॉईस करून खरेदी करायच्या आहेत. या ठिकाणी व्यवहार होतो, कमी जास्त करून व्यवहार 100% होतो. फक्त एक आहे, जर काही अडचण असल्यास, नवीन असणार तर आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क आपण करू शकता. 2 नंबरची जी म्हैस आहे तुम्हाला दाखवतो, एका टायमाला 10 लिटर दूध आहे मित्रांनो.
हाँ, जोरदार असेल। हाँ।
तिचं 10 लिटर दूध आहे एका टायमाला, आपण बघू शकता. मस्त क्वालिटी आणि प्युअर जाफरमध्ये आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. या ठिकाणी व्हिडिओ आता समाप्त करतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.